मित्र आणि मैत्रिणींनो, आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. तर सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. काय झालं हो काल? आ अंत काय झालं हो काल? अं, गंगाचा नवरा ले पाहायला गेली होती ना हे लोक, काय झालं हो? संध्याकाळी आले का हो मग ते घरी? काय झालं हो? आ तिच्या नवऱ्याचा रिपोर्ट गिपोर्ट केला का मग तिनं गंगानं?
ना बाई, काही सांगितलंच नाही, काही माहीतच पडलं नाही. संध्याकाळी मी आम्ही नऊ वाजेपर्यंत वाट पाहिली त्या झाडाखाली, पण ते काही आले नाही. तर मग मी चालली गेली बापा घरी, लय वेळ झाला तर. मग अं, आले का नाही आले काय माहीत. का आले तर मग आता रात्री अनिल तर आला असन घरी, तर मग तुले तर सांगितलं असन सर्व काही, तुले तर माहीत असन. काय झालं हो? गंगाच्या नवऱ्याचं काय झालं?
सांगून काऊन नाही राहिली हो तू? काय झालं हो? आ त्याला नेलं गेलं का पोलीस आहे ना? रिपोर्ट गिपोर्ट केला का तिनं? ते तर म्हणे रिपोर्ट नाही करत म्हणे. आता काय सांगू बाई तुम्हाला, मलाच समजून नाही राहिलं तुम्हाला काय सांगून काय नाही तर. बापा असं काय झालं? असं काय झालं का न- काय तुला समजून नाही राहिलं आम्हाला सांगाले? म्हणजे ना त्याची बायको गिको आहे का दुसरी? दुसरी बायको गिको असेल ना हो त्याची? काय झालं सांग तसं या मला. आणि जाऊ दे बाप्पा, तुला लपून ठेवायचं असेल तर ठेव. आता आम्ही काय म्हणाव तुले, जर ते गंगाचं लपून ठेवायचं असेल तर ठेव. तशी तर ती मायवाली पक्की मैत्रीण आहे, पण मी गेली नाही तिच्या घरी विचाराले. आणि जाऊ दे, मला तिकडूनही माहीत पडन.
अं, हो बापा, त्या नवऱ्यानं की म्हणलं असन बायाले सांगू नको बा म्हणून. राहू दे मग, नसन सांगायचं नको सांगू बाप्पा, माहीतच पडन इकडून तिकडून. आता लपते थोडी ना गोष्टी, नाही सांगायचं असं नको सांगू.
अहो, तसं नाही, माया नवरा कायले म्हणून हो मला सांगू नको म्हणून. आ आणि हे काही गंगाचं काही लपून चपूनच आहे का? आता ते आपल्या देखतात गेली ना सर्व समोर तिघाही जणासोबत, तर काही माहीत नाही का मग? आणि काय लपवायचं आहे त्याच्यामध्ये? काही माईवाले काही नातेवाईक होय तर मी लपून ठेवू तिचं वाला? सर्वालाच माहीत आहे तिचा नवरा मी गेला बा म्हणून, अं, उठून पळत गेला बा म्हणून. आता मला बी उत्सुक होती काय झालं काय नाही काय नाही झालं बा हे ऐकायची. आता काल तुम्ही झाडाखाली होत्या म्हणतं, हे शकुनीबाई झाडाखाली बसली होती म्हणते, पण मी घरी किती वाट पाहून राहिली होती. तिचा बाप माहीत आहे का कधी आला? रात्री अं, साडे अकरा वाजता आला. राणीचा बाप साडे अकरा वाजता आला रात्री. म्हणजे सगळेजण का नाही साडे अकरा वाजता आले. अं, बबन भाऊ, अजून निर्मल भाऊ आणि राणीचे बाबा साडे अकरा वाजता वाजले आले. तर मी म्हणलं सांगावं काय झालं, सांगावं काय झालं, तर माझ्यावर एवढे भॉक्सावून धावले का नाही का काही विचारू नको म्हणे. साडे अकरा वाजले आणि तुला काही इथे सुचून राहिलं काय म्हणे, झोपू दे ना म्हणे मला म्हणे, जेवण खाऊन नाही वाढत ना काही नाही म्हणे, निसती काय झालं काय झालं काय झालं. मोठ्या बायाला सवय आहे म्हणे, तुम्हाला थोडीशी धीर नाही म्हणे, पोटात गोष्टच नाही पचत म्हणे तुमच्यावाल्या, असं बोलला माय रानजी बाबा मध्ये. मग मी चुपचापच झाली बाप्पा, मी काहीच नाही म्हणली. मी म्हणलं अजून जर विचारीन तर अं, अजून रागात मात भांडण होईन जाई बाई म्हटलं, राहू दे म्हणलं, मी काही विचारलंच नाही, मी चुपचापच होती. अमाय बाई, हो का हो? म्हणजे ना अनिल भाऊनं सांगितलं नाही का मग तुले? अजूनही नाही सांगितलं का काय झालं काय नाही तर?
अं, मग तुला काही माहीतच नसन हो मग. आता रात्री अं, अनिल त्यावर भस्कावूनच धावला म्हणतं अं, मार जसा, तर मग तुला सांगितलं नसन नाही?
माय सांगतो काय, रात्री नाही सांगितलं पण सकाळी उठल्यावर मग सांगितलं. आत्ता आत्ता सांगितलं एक दीड घंट्या पहिले. रात्री कुठं सांगितलं? मी मग बोललीच नाही. माझ्यावर एवढ्या जोरात अं, धावला ना तर मग मी बोललीच नाही. मग राणी साली म्हणतात, राणी म्हणे बाबा हे का होय तुमचं, आ थोड्या थोड्या गोष्टीसाठी जाता म्हणे तुम्ही धावत धावत आईच्या अंगावर, हे काय होय म्हणे, सगळ्यालाच उत्सुकता आहे म्हणे ऐकायची म्हणे, आ, तर मलाही ऐकायची उत्सुकता आहे म्हणे. तर अं, तुम्ही म्हणे असे म्हणे तिने एक शब्द म्हणल्याबरोबर अं, अंगावरच धावून राहिले म्हणे तुम्ही म्हणे, हे शब्द नाही म्हणे तुम्हाला म्हणे बाबा म्हणे, अशी राणी बोलली माईवाली. आणि मग तिचा बाप चुपचापच बसला. राणीचं बोलणं ऐकल्याबरोबर राणीलाच ऐकते तिचा बाप, मला तर येलू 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 येलूच करते.
<laughs> माय बाई हो का हो. राणी बोलणार नाही तर काय हो, माझ्या अंगावर जर एवढुल्या एवढुल्या गोष्टीसाठी जाईन तर राणी बोलणार नाही तर काय काय करणार मग? पोरगीच पोरगी पोरगीच असते बाई, पोरीची माया वेगळीच राहते.
माय पोरीची माया म्हणजे पोरीची माया वेगळी म्हणजे दोन दिवस तापानं होती मी, माय राणीनं सगळं सांभाळलं बाई, मग घर दार स्वयंपाक पाणी सगळं सांभाळलं. आ आणि मला उठू नाही दे, दोन दिवस उठू नाही दिलं तिनं मला. आई गोड्या बरोबर वेळेवर, आई तू झोपून राह, आई तू उठू नको, आई तू झोपून राह, आई तू उठू नको अशीच करे. आ आणि माझ्याजवळच येऊन बसे, गोळ्या हे ते मला बरोबर वेळेवर दे. आणि प- पोरीची माया म्हणतं आ सगळ्याले माणसं अं, आपल्या सगळ्याले नाही का एक पोरगी तरी द्याव देवानं, एक पोरगी तरी सगळ्याले द्याव देवानं, अशी काळजी करणारी पोरगी. पोरगीची माया लय वेग वेगळी राहते. अं, ग- तिच्या घरी असलं ना तर धावत धावत येते पोरगी, मग पोरीची माया लय वेगळी राहते बाप्पा. खरंच पोरगी द्यावंच, ज्याला पोरगी दिली तो नशिबानच असते. पोरगीच द्या बाप्पा, मी नशिबान आहे बाप्पा. ही माय राणी, माय राणी लय चांगली पोरगी आहे बाप्पा, लय चांगली पोरगी आहे जी, बिलकुल श- माया शब्दाच्या पलीकडे जात नाही ते. हा आताही लग्न होऊनही बी तिचं मायमतानं ऐकते ते, एवढी चांगली पोरगी आहे मायवाली. नाही व राणी खरंच चांगली आहे, राणी राणी खरंच चांगली आहे. माईवाली अं, रोशनी चांगली आहे व, रोशनी करते गिरते, पण ती अल्लड आहे थोडीशी, ना समज आहे तिला. स्वयंपाक पाणी आजपर्यंत तिला कामच पडलं नाही. आता बारावीत ता बारावीची तर आता तिनं पेपर दिले हो. आ, आ, सकाळी उठे शाळेत जाय, तिला टाईम तरी कुठे भेटे, तिकडून आल्यावर अभ्यास करे. मग मी म्हणू बाई जाऊ दे, काय हिच्या मागं लागायचं आहे, म्हणून मी नाही टेन्शन नाही दिलं. अजून वाटलं का दोन तीन वर्ष आपण हिचं लग्नच करायचं नाही आहे बा. पण मग आता तिच्या पोर तिच्या तिनं असं करून ठेवलं तर मग आता तिनं तिच्याच हातानं केलं बाई, आम्ही तर नाही म्हणलं. पण मग आता जाऊ द्या, आता पण करते थोडं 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 करते, करून राहिली, शिकून राहिली. आता येऊन राहिला तिले का निरस अं, आपल्या स्वयंपाक करात, नाही तर पहिले करायलाच नाही पाहिजे सुरुवातीला, आता करून राहिली. आणि माई कदर गिदर करते, बोलते मले, ते अं, तुझ्या राणीसारखी नाही आहे का? तुझी राणी तुला बोलत नाही, पण माय पोरगी मला बोलते बाई. लयच भादर तोंडी आहे माय पोरगी, बोलते पण नाही का करते मात्र. माय मी बिमार गिमार पडली गिडली ना, मला थोडंसं काही झालं ना तर अं, तिचं मन दुखते. अं, मग आत्ता आत्ताचीच गोष्ट घे ना, सूरजनं मला किती बोलला होता तर सूरजसोबत भांडण केलं तिनं, मग मायले काहून बोलतं म्हणून. हां लय माय पोरगीचं मन दुखते बाई, माया ह्याच्यातही दुखते बापा. पोरगी खरंच वेगळ्या राहते, पोरी पोरीची मायाच वेगळ्या राहते.
नाही व, ती पोरगी चांगली आहे व, थोडीशी चबरी आहे. चबरी आहे म्हणजे आता ती मोकळ्या मनाची आहे, भडभड बोलून देते आणि मोकळी होऊन जाते, मनात काही ठेवत नाही, अशी आहे ते वाली. आणि असंच परवडते व, मनात अं, जे आलं ते पटकन बोलून दिलं आणि मोकळं झालं. ते मग मनात ठेवणं आणि त्याचा राग पकडणं हे कोणत्या कामाचं नाही बाई. त्या पोरीचं पटते मला काही म्हण.
नाही नाही मलाही पटते, मला बी रोशनी रोशनी आवडते. तू काही म्हण अं, आपली चंदा, पण नाही का मला खरंच रोशनी आवडते. हिम्मतवानही आहे, डेरिंगबाजही आहे आणि जे तिच्या मनात आलं तेच करते आणि मस्त पोरगी आहे ती वाली, मलाही आवडते बा राणी. हे रे रोशनी राणी नाही आहे एवढी डेरिंगबाज ना हिम्मतवान, राणी थोडी बेकाडी आहे, लागेच अं, हुशार आहे ते अभ्यासात की, पण नाही का थोडी ना ती अशी म्हणजे डरपोक असल्यासारखी आहे. ती म्हणजे कसं आता ते कधी बाहेर जाऊन नाही येऊन नाही, तिच्या बापान तिला वापरूच दिलं नाही बाहेर, कुठं जाऊ नाही दे, कुठं येऊ नाही दे. पोरीचा बड्डे असला, कोणीचा कोणाचा मैत्रिणीचा काही असलं का जाऊ दे ना बाबा, जाऊ दे ना बाबा, तिचा बाप नाहीच म्हणत आहे. सहा वाजाच्या अंदर तू घरी आलीच पाहिजे म्हणे. एक दिवसाचं मैत्रिणींना सगळे तिच्या मैत्रिणा पा आपले त्या मैत्रिणा मैत्रिणा करत असणार आता त्याची छोटी मोठी पार्टी, तर अं, जातो ना बाबा, जातो ना बाबा, किती मागं लागे, एक दिवस राहू दे ना तिच्या घरी. नाहीच म्हणे तिचा बाप, जाऊ दे नाही, नाहीच म्हणे, कधीच जाऊ दिलं नाही तिच्या बापान. तिचं मन मोडून जाय पण नाही का जाऊ नाही दे तिचा बाप. शेवटी ते का नाही मग कधी कधी तिच्या बापाले म्हणे, तुम्ही म्हणे बाबा माय दुश्मनच आहे, कधीच मला कोणत्या गोष्टीसाठी हो नाही म्हणत म्हणे, तुम्ही दुश्मनच आहे म्हणत जाय मायवाले, अशीच म्हणे पोरगी बापाले.
नाही व, राणीले खरंच अं, अनिलनं नाही का जास्त अं, असं म्हणजे बाहेरची दुनिया पाहू दिली नाही आणि जास्त तिले घरातल्या घरात घरातल्या घरात होय नव्हे शाळे शाळा आणि होय नव्हे घर एवढंच होतं बाई तिचं. कुठे इकडं तिकडं फिरेही नाही, एवढंही नाही पाहिजे. पण तू सांग बरं, एवढंही पाहिजे का? आता पाय बरं, अन तिचं लग्न झाल्यावर एखादी खमटोक पोरगी असती आणि त्या ठिकाणी राणीच्या ठिकाणी रोशनी असती, एवढं ऐकलं असतं का? हा, एवढं ऐकलं असतं का? मोठं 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 पुन्हा ऐकलं नसतं बाई, रान रोशनी न रोशनी असती तर.
नाही एवढंही नाही पाहिजे म्हणा, लेकराले थोडंसं बाहेर हिंडू फिरू दिलं म्हणजे कसं हिंमत येते, बाहेरच्या लोकांसोबत कसं बोला चालाची अं, हे टाक येते बरोबर, तर थोडंसं मिसळू दिलं पाहिजे. अनिलनं जरा जास्तच लाड केले राणीचे आणि तिले बाई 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 करून घरातल्या घरात घरातल्या घरात अं, असंच अनिल अं, भाऊ ठेवत होता तिले. बस शाळेतच, शाळेत आणि घर एवढंच.
थोडं पाहिजे फिरणं बोलणं, माणसाला हिंमत येते लेकरायले हिंमत. वा- आपण हर वेळेस लेकराईसोबत राहतो का? पोरीसोबत आता कुठे जा लागते पोरीले, तर हर वेळेस राहतो का? असं बेत बेत असतं तर असलं तर अं, हे होते ना. आता त्या दिवशी पाय बरं, अं, राणीच्या मागं ते पोरं लागले, रोनी रा, रा- रोशनीच्या आणि राणीच्या. रोशनी भेतच राह राणी भेतच राहिली आणि रोशनीनं पटकन अं, आपल्या याले फोन केला, आपल्या अं, सूरजले, आणि पटकन अं, अं, फोन करून त्याले गावात आणलं आणि बोलला मार मार मुदळ केलं त्या पोराईले. असंही झालं. आणि राणी असती त्या ठिकाणी तर राणी तर लयच भेली म्हणे बाप्पा. रोशनी घरी आले घरी आल्यावर लयच अं, सा हसत जात जाय. शाळेत ना घर. अव चांगली बारावी झाली होती तिची. बारावी नंतर तिचं आता लग्न झालं. आता बारावी झाली तिची आणि फर्स्ट इयरमध्ये नाही का रिझल्ट लागला होता. फर्स्ट इयरमध्ये तिनं ॲडमिशन केली होती. तर ते अं, अभ्यास करायला जाय, रेल्वेचा अभ्यास करतो म्हणे मी म्हणे. तर लायब्ररीमध्ये जाऊन बसे. अं, कमसे कम पंधरा वीस दिवस गेली बाई. आणि तिच्या बापाला माहीत पडलं. तिचा बाप म्हणे, अं, बयाडच बाप आहे तिचा. आता काय करावं काही समजत नाही मला. कधी कधी ना मी असं वाटते का याच्यासोबत माझं लग्नच काही झालं, मला खरंच असं वाटते. अहो तिचा अभ्यास करे रेल्वेचा. तर अं, तिचा बाप म्हणे, बाई तू कुठं जातो हो म्हणे. अं, तर मग बाबा म्हणे मी लायब्ररीमध्ये जातो. तर काय नाही म्हणे, ते बारावीचे पेपर तर झाले म्हणे. तर म्हणे बाबा म्हणे नाही म्हणे मी रेल्वेचा अभ्यास करतो म्हणे. बाई काय ले करतो म्हणे रेल्वेचा अभ्यास, तिथं निंदा लागते म्हणे, गवत काढा लागते म्हणे तिथं म्हणे, गवत काढशील काय म्हणे, तू तर कधी वावरात गेली नाही म्हणे. दे म्हणे सोडून म्हणे, काही करायचं नाही म्हणे. हा सोडून दिलं बाई तिने एका शब्दात. तर मग बाबा म्हणे मी म्हणे पोलीसची भरती अन पोलीसची हे करतो म्हणे, पोलीसमध्ये फॉर्म भरतो म्हणे. बारावीचा आता माझा रिझल्ट लागला म्हणे, आता पोलीसच्या ह्याच्यात मी ट्राय करतो म्हणे. तर मग तिचे बाबा का म्हणे नाही नाही पोलीसमध्ये काही ट्राय नाही करायचं म्हणे, तिथं लेडीजले बी नाईट शिफ्ट आहे ते म्हणे, अन काही गरज नाही म्हणे तुले म्हणे, अन काही करू नको म्हणे तू म्हणे, असं असं म्हणे बाई. आणि थोय बी तिनं फॉर्म थोय भरला नाही तिनं, म्हणजे तिला काही करू दे नाही. ते काही करतो म्हणलं का तिचा बाप ना मंदात टंपच टाके. ते म्हणे मी कराटे शिकतो. तर अं, ते काय म्हणे तिचा बाप म्हणे म्हणे कराटे शिकतो काय म्हणे तू म्हणे, बरं बरं म्हणे. आणि मग बाई म्हणे पाय तू या नाकावर एक बुक्कीच मारते म्हणे ते कराटेवाली मॅडम म्हणे, ते नाकच फोडून टाकन म्हणे, मग राहशील म्हणे लढत म्हणे तू म्हणे, बेकार आहे म्हणे ते कराटे शिकणं म्हणे, असं म्हणे बाय. तिला एवढा बेवाडून दे का नाही तिचा वाला बाप. आणि काही विचार नको म्हणजे तिचं एकही काम सक्सेस नाही होऊ दे. हा तिला म्हणजे का नाही अं, असं करून ठेवलं होतं का नाही का भेवाडून भेवाडून म्हणजे कसं तिला असं हिंमत नाही दे, लाड करे असं वाटे.
तिच्या बापाची काळजी, मायापोरीला कोणतं कष्ट नाही झालं पाहिजे बा, मायापोरीला कोणतं तकलीफ नाही झाली पाहिजे बा, म्हणून हे अनिल अनिलनं जरा जास्तच तिला का नाही जास्तच काळजी केली. आता पण भोगा कोणाला लागून राहिलं? आता अनिल तर इकडंच आहे, पण भोगा तिले लागते ना. तिच्यात हिंमत नाही आहे, तिच्यात काही डेअरिंग नाही आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी कोणाला जात नव्हते, तिले जाणवते. तुम्ही अलग आहे, मायबाप अलगच आहे, पण त्या पोरीत हिंमत नाही ना. पाय बरं, तिच्यासोबत दोन शब्द बोलायची हिंमत नाही आहे तिचे चांगली अशी का टर टर करण बा, कोणी समोरचा व्यक्ती बोललं टर टर बोलणं, हा लढून देते ते पोरगी. एवढंही नाही करून ठेवा. अनिलनं जरा जास्तच करून ठेवलं तिले. एवढं हे करत असते काय? हा, दुनियादारीमध्ये वापरा लागते आपल्याला, तर थोडंसं दुनियादारीचंही माहीत पडलं पाहिजे. असं तरी थोडंसं तिले अं, सांगायला पाहिजे होत्या गोष्टी, तिला थोडं वावरू द्यायला पाहिजे होतं. आणि लगेच लग्नही करून टाकलं तुम्ही लोकांना.
काय करतो बिचारे, माय चालूच दे नाही ना तिचा बाप, माय चालूच दे नाही. वशी म्हणत राणी राणीनं रोशनीले काय सांगितलं होतं माहीत आहे तुले? आ माहीत आहे का हो? अंता राणीनं रोशनीले काय सांगितलं, त्याने एक वेळा म्हणे असं उभं धरून फेकलं होतं म्हणे राणीले. तिनं घरी सांगितलं का तुम्हाला? आणि एक वेळा रॉकेल टाकलं होतं म्हणे तिच्या सासूनं, अं, तिचे कपडे जाळून टाकले होते म्हणे, कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे म्हणून. मग अं, काढून टाक बाई म्हणे म्हणे आणि कपडे जाळून टाकले म्हणे. तुम्हाला सांगितलं का राणीनं? आ सांगितलं का तुम्हाला? माहीत आहे का या काही गोष्टी? आ, बाय बाई, राणीच्या अंगावर रॉकेल टाकलं होतं. अरे देवा, मला तर काहीच माहीत नाही हो, तिनं सांगितलंच नाही बिचारे घरी. अरे बापा बापा, आणि तिला उभ्यानं फेकलं होतं धरून. अरे देवा देवा देवा, आम्हाला राणीनं बिलकुल काही सांगितलं नाही. बरं तिच्या बापाजवळ नाही सांगितलं, सांगितलं माझ्याजवळ. मला तर सांगायला पाहिजे होतं तिनं, मला नाही सांगितलं बिचारे. अमाय बाई, अरे देवा देवा, रॉकेल टाकलं होतं, माझ्या पोरीला काही झालं असतं तर व. हा चंदा, आणि कधी सांगितलं तिनं? कधी सांगितलं व रा- राणीनं रोशनीला कधी सांगितलं व? हलकट भोकाचा माणूस, त्यानं माझ्या पोरीला एवढं मारलं, हा रॉकेल टाकीपर्यंत. आणि माझ्या पोरीनं मला घरी काहीच सांगितलं नाही. ह्या पोरीनं काहीच सांगायला सांगितलं नाही. सांगायला पाहिजे होतं ना मीनं तेव्हाच्या तेव्हा चांगलं चपलीनं उधळलं असतं ना त्याच्या घरी जाऊन. आ माय पोरगी काय मरासाठी पैदा केली का मी ना? हा इन- त्या नालायक माणसानं असं कसं मारलं माझ्या पोरीला, असं कसं रॉकेल टाकलं? पोरीनं सांगितलंच नाही मला काही. मग नाही तर काय बाई, मग मलेच तर रोशनी घरी आल्यावर सांगे, आई आई असं सांगितलं म्हणे मले राणीनं असं सहन केलं आणि म्हणे असं झालं म्हणे. तर मीच तर बाई अं, चकित झाली. मी म्हटलं असं कसं झालं बापा, एवढी पोरगी कशी काय हे एवढं सहन केलं आणि घरी नाही सांगितलं.
आपण तिनं सांगायला पाहिजे होतं ना हो. चंदा राणी सांगायला नाही पाहिजे होतं का? तिचं चुकलं नाही का? हा, एवढ्या भारपर्यंत कोणी करत असते का सर? पटकन सांगा लागत होतं ना, आम्ही तवाच निर्णय घेतला असता काही तडका फडकी. आ तिच्या घरी जाऊन तर चांगलं म- मारलं असतं नाही का धरून, सामोरची सामोर पाहिली असती काय होत होतं तर. हा, माया पोरीच्या अंगावर त्यानं रॉकेल टाकलं, आ एवढ्या चांगल्या पोरीच्या अंगावर, आणि तिनं सांगितलं नाही काही. हा, हे या हिचा बापच होय, राणीचा, राणीचाच बाप होय. हे सगळ्या गोष्टीला जिम्मेदार का नाही राणीचाच बाप आहे. काहून का राणी राणीच्या बापानच तिले दहा वेळा जाणबाई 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 लस कदर करी ना तो जबायाची. आ लस कदर करी. आणि केव्हा घ्यायला आला का चाललं पाठवलं, केव्हा घ्यायला आला का पाठवलं. हे मी म्हणतो आपल्या पोरीचं पाहायचं का नाही? आ आपली पोरगी खुश नाही तर आपल्या पोरीचं नाही जाणलं त्यानं काही त्याचं. जाऊ दे, आता तर अक्कल आली त्याले. मला विचार लागन बाई राणीले, मला विचार लागन.
अमाय बाई, अरे देवा, डोक्यावर हातच ठेवा लागते हो. हा, कशान काही झालं असतं त्याले रांगात माथ्या पोरीले कशान काही झालं असतं तर मग काय केलं असतं हो? हा, भल्लेच नालायक माणसं आहे हो तिच्यावाले घरचे. हा, एवढे नालायक माणसं. आणि सासू सासरे बरे आहे हो, कपडे जाळून टाकले तिथं माहीत नाही पडू दिले. हा, सासू सासरे बरे आहे. चल बाई, मी जातो घरी. ए पोरं पोरं मिळून श्याम, सूरज, अजून कोणते कोणते पोरं होयत, अं, असे पोरं मिळून म्हणते सगळी रॅली काढणार आहे बाप्पा म्हणते आपली. अं, ते रॅली म्हणजे ते गाड्या गाड्यावर गाड्यावर का नाही बाबासाहेबाचे पोस्टर लावणार आहे आणि गाडीवरच रॅली रॅली करणार आहे, रॅली रॅली ते पोरं पोरं. तर अं, जातो बाई घरी मी. अं, तो म्हणून माई आई कुठं गेली, त्याला पेट्रोल गिट्रोल टाकायला पैसे द्यावं लागत, त्याजवळ पैसे नाही आहे. कालही बी देतो देतो केलं मी ना, मी काही दिलेच नाही त्याला पैसे. जातो बाई मी घरी, बसा बापा तुम्ही.
हो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती आहे ना, बरोबर आहे.
हो ना, आज जयंती आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची, चौदा एप्रिल आहे का नाही आज. तर अं, सर्व पोरं काढून राहिले, पोरं पोरं करून राहिले ते आपले अं, गाडीवर पोस्टर लावून अं, अं, म्हणजे रॅली काढणार आहे वाटते. तर अं, मला सांगत होता श्याम, श्याम सांगून राहिला होता रात्री. आता इकडं तिकडं पाहून राहिला असं मला तो, माय माय कुठं गेली, माय माय कुठं गेली. कालही दिले नाही मी त्याला पैसे, आज द्या लागन बाई त्याला पाचशे सहाशे रुपये. म्हणजे ना जायन तर मग त्याला पेट्रोल पाणी लागत नाही का, तर द्या लागन ना त्याला पैसे. मला पायाने इकडं तिकडं कुठं गेलं कुठं गेलं, नाही तर आई येन माय मागं इथंच. चल मी जातो बापा घरी, देतो त्याला पैसे गिसे देतो.
हो, जाय जाय जाय, दे पैसे. तू काऊन एवढी रागात आहे व? आ सोड त्या गोष्टी आता. आता होऊन राहिली ना तिची राणीची सोड चिठ्ठी, मग तोंड काय एवढं हेकडं वाकडं करता, आता नको करू, जाऊ दे, टेन्शनही नको घेऊ. हो, होऊन तर राहिली म्हणा, पण नाही ह्यावाल्या गोष्टी तर मी ना त्याला विचारणारच आहे. त्याला कोणता अधिकार आहे माझ्या पोरीले माराचा ना हे करायचा? नाही रॉकेल टाकलं त्यानं नालायकानं. त्याला सांगतो ना मी, थांब ना, मला हम्म, जातो ना मी आता राणीसोबतही जातो ना, इथं कोर्टात जातो ना मी.